नमस्ते मित्रांनो, थोडं तुझं आणि थोडं माझं या मालिकेच्या बारा ऑगस्टच्या होणाऱ्या महा एपिसोडच्या भागामध्ये मित्रांनो आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की आता तेजस हा पोलीस स्टेशनमध्ये असतो आणि तो आता तिथे आता त्या तिथे असणाऱ्या एका इन्स्पेक्टरला तो म्हणत असतो की थोडं मला फोन देता का, मला थोडं बोलायचं आहे आणि एक पेशंट सिरियस आहे असं म्हणतो. आता तेव्हा तिथे असणारा तो इन्स्पेक्टर आता तेजसला म्हणत असतो, तुला थोडंही काही लाज नाही वाटलं का रे घरी दागिन्यांची चोरी करताना, आणि तू स्वातंत्र्यवीर यांचा नातू आहे ना, तर तुला काहीच वाटलं नाही का, असं म्हटल्याच्या नंतर आता तेजस हा थोडा शांत होऊन जातो आणि तो त्या पोलिसांना काहीच बोलत नाही. आता इकडे मानसीच्या घरी आता खूप लोकं आलेले असतात, कारण की संपतराव हे या जगामध्ये नसतात आणि ते लोकं आता संपतरावांच्या फोटोला हार घालण्यासाठी तिथे आलेले असतात. आता सगळेजण आल्याच्या नंतर ते लोकं आल्याच्या नंतर आता तिथे मानसी त्या लोकांना म्हणत असते की माझे वडील हे खूप चांगले होते आणि त्यांनी कधीही कोणाचं काहीही वाईट केलेलं नाही आहे. आता असं म्हणून आता तिथे अण्णासाहेब आता मानसीला म्हणत असतात की हो, तुझे बाबा हे चांगले होते आणि त्यांनी कधीही कोणाचं वाईट केलेलं नाही आहे, पण त्यांनी माझ्याकडे त्यांनी आपली विटूभट्टी ही विकलेली आहे, त्यांनी गहाण ठेवलेली होती असं आता ते मानसीला सांगतात. तेव्हा आता इकडे मानसीला हे कळून जाते की विटूभट्टी हे संपतरावांनी अण्णांकडे विकत ठेवलेली आहे म्हणून. आता मानसीला कळून जाते की ती विठूभट्टी आता आपली राहिलेली नाही आहे म्हणून. आता मित्रांनो, त्या येणाऱ्या भागामध्ये पुढे नक्की काय काय घडणार, आता कसं आता मानसी ही तेजसची ढाल बनवून तेजसला ती आता पोलीस स्टेशनमधून बाहेर काढणार आणि ती आता कसं तेजसला घेऊन आता ती अण्णा साहेबांकडून आपली विठूभट्टी मिळवणार हे पाहणं आता रंजक असणार आहे. तर बघत राहा थोडं तुझं आणि थोडं माझं, आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Thank you.